आता भावा बहिणीनं, अरे राजू सुधर, अरे राजू सुधर, राजू काय सुधरत नाही. किती मी सांगते, किती जीव तोडून सांगते की अरे तू पिऊ नको, तू दारू सोडून दे, तुझी दोन लेकरं बाळ बघ, सोन्या मन्यासारखी आहे ती, चांगला संसार कर, हे कर. काय राजू माझं बी ऐकाना भावा बहिणींनो. काय करायचं आता त्या राजूला? आता किती मी होता होईल एवढं आपलं दारूच्या पायात नवरा पण गमवून बसली, सगळंच झालंय की अरे बापा आपला दारूतच गेलाय, राजू तू दारू सोडून दे, तू चांगला परपंच कर, तू पहिला कसा होता तसा राहा. पण राजू काय ऐकणार, माझाच हात पिरगळ नरड्याला धरून असं नरड धरून दाबून वडतो. ता भावा बहिणीनं मी बीपी शुगरची बाय, मी जाऊ का मरून त्याच्या ह्याच्यात सांगा. आता त्याच्यामुळं तर कुठं कुठं तोंड दडावते मी, ही करते, तरी माझ्या डोक्याला टेन्शनच आहे. आता त्याचा व्हिडिओ बघितला ती मी, तर काय चाललंय त्याचं, काय वागतोय, काय राहतोय, काय भावा बहिणींनो आपलं तर डोकं चालाना. मी मग संस्कार चांगलं दिलतं, पण आता ती तशी करायला लागली, ती वयात आली, त्यांना कळायला लागलं, त्यांना समजायला लागलं. आता आपण किती बी जीव तोडून सांगितलं तरी आपलं काय ऐकाना. ती बहिणींना सांगितलं बहिणींचं ऐकाना, आडवं तिडवं बोलतोय. आईनं सांगितलं आईचं ऐकाना,
ते सगळ्यालाच गप बसा म्हणतोय.
बायकोचं ऐकाना, कुणाचंच ऐकाना. सांगा मग आता काय करायचं? ती येडं झालं, पागल झाल्यावालेच करायला लागलंय. हीच आता त्याच्या नादाला कुठं भावा बहिणीनं मी लागो.
त्याला सांगायला की हे नवरा कर आणि ते नवरा कर, बहिणी नवरा कर आणि बहिणी पैसे राख, असं बोलतोय.
आता आता जीव ते दडवाय ती आपली, नको टेन्शन नको काय म्हणून ती म्हणते मी योगिता तायकड जाते, योगिता तायकड नाही का पूनम तायकड जाते. काय म्हणतो त्या जागीरदारने, त्या अशा त्या तशा. सांगा भावा बहिणींनो, त्या तरी जवळ करत्याल का मग? सांगा मग ह्याला कुठवर सांगावं कुठवर बोलावं, काय ते त्याचंच खरं करतोय.
अगं संस्कार त्याला बी तू तीच दिल्यात आहे, आम्हाला बी तीच दिल्यात आहे.
पण आता
आणि न पिणारा माणूस कसं काय इतका पिऊ शकतो?
ते कोणाच्या बी संगतीनं, आता तुम्ही काय कोणाबरोबर मैत्रपणा करताय का फिरताय? आता कुठलं बी मैत्र असलं पेताड खाताड मिळाले फुकाटचे मग.
अगं पण सोन्यासारखे दोन लेकरं बाळ आहे ते की.
आता मिळाले फुकाटचे की माणूस एकदा तोंडाला तसलं लागले घाण सवय किती घाणीतच जातय माणूस तीनदा भांडे. आता मी तरी काय करावं?
सोन्यासारखं एक पोरगी आहे, सोन्यासारखा एक लोक झालाय, त्यांचं भवितव्याचं बघावं भविष्य. हे तर त्याला सांगायला गेलं की त्याला राग येतोय.
आणि लोक झाल्यापासून तर पाक हव्यातच उडायला लागलाय.
ते म्हणतोय मी जिंकलोच,
मी जिंकलोच, मी सगळे बाँड्री जिंकलो असाच करायला लागलाय. सांगा भावा बहिणींनो. मग आता मी तरी कुठवर सांगू, काय करू त्यांच्या त्रासाने, आता कुठवर जीव दडवू, कुठं काय करू. पण आपण जरी आपल्या लेकी बाळांकन आलो, खुशीत राहायचा प्रयत्न केला की आपलं दुखणं टाळायचं प्रयत्न केला तरी आपल्या डोक्यावर काहीतरी परिणाम होतोयच की लांब गेलं तरी काय बघितलं तरी.
अगं पण रागवायचा का आता? बाबी बाबी दारू पित होता, रागवायचा का? ह्याने बी कधीतरी बापा हात उचलला असेल. ह्याच गोष्टी जर ह्याच्याबरोबर जर झाल्या
मग तर किती अवघड आहे.
किती अवघड आहे सांग की मला तू.
बरं आता बापाची माझी भांडणं लागली, ही झाली तर ह्याला नाही बघावलं, नाही हे झालं तर ह्याने बी बापाला काहीतरी बोललाच असेल, बापा हात उचलला असेल. तर भावा बहिणीनं आपण काय म्हणतो, ती व्हाया नको तुझी परिस्थिती, तुझा लेक गप बसल का, तुझा लेक तुझ्यावर हात उचलल, मग तुझी काय किंमत राहिली, तुझं काय डिमांड राहिलं तू.
ते म्हणतोय मी ह्या दुनियेतच नसणार तवा.
तर
अरे पण तवा वेळ निघून गेलेली असेल र बाळा.
मला जर लेकाने तसं केलं तर मी ह्या जगातच नसल असं असं म्हणून चालतंय का भावा बहिणींना सांगा की.
आणि
आणि लेकच मोठा व्हायच्या आधी आपणच सुधारणा केली की आपणच सुधारलो किंवा आपणच नाही त्या वाटेला गेलो तर लेकाला बी चांगलं वळण लागेल का नाही?
पण त्याने वेळेत आवर घातलं पाहिजे स्वतःला. सगळ्याला वाईट होण्याऐवजी ह्यानं तर फक्त दारूला जर वाईट झाला तर ह्याचं कल्याण होईल ना.
मग तीच आम्ही सांगतोय.
बहिणीला वाईट, आईला वाईट, भावाला वाईट, सगळ्याला वाईट होण्याच्या ऐवजी त्याने दारूला वाईट व्हावं.
आणि भावा बहिणीनं ते दारूच्या आरी पडलात की आता थोडी थोडी पितोय, परत जर ज्यादाचा दारूच्या आरी गेला तर ते त्याचा परपंच कसा व्हायचा, ते परपंच कसा हाकायचा, ते लेकरं बाळ कसा बघायचा, लेकरा बाळांचं शिक्षण कसं व्हायचं.
कशाची थोडी आलाय, कशाचं काय आलाय.
मग आता बहिणींचं तरी काय चुकतंय का भावा बहिणींनो? त्याला त्या गावात जर तसली सवय आहे की तसलं मित्र आहेत तर त्याला दूर कर, मग ती गाव सोडून दे म्हणतात की आमच्या इकडे राह्या, तुझं चांगलं होईल, तर ते कोणाचंच ऐकाना, बहिणीलाच काहीतरी म्हणतंय काहीतरी बोलतंय. आणि आपण जर सांगायला लागलं भावा बहिणींनो की अरे राजू असं करायचं तसं करायचं, त्या काय चुकीचं सांगत्यात, ते चुकीचं सांगतच नाहीत, तुझ्या भविष्याचं बघा.
तुम्ही तुमचं बघा.
आता मला काय म्हणतोय की तुझ्या लेकी आणि तुझा धाकटा लेक आणि तुझं तू आणि माझा कोणी विचार करायचा नाही आणि माझं कोणच नाही आणि माझा कोणी विचार करतोय आणि तू तरी काय माझा विचार करतेस, तेव्हा का हीच बोलणं आहे त्याचं. मग
पैसा पाण्याचं आता कवर त्याला पैसा पाण्याचं म्हणतोय तो, कोण कुणा देता कवर द्यायचं, सगळे करूनच खाणार आहे ते, कोणी जागीरदार आहे ते.
आता भावा बहिणीनं माझं जीवन मला जगणं मुश्किल झालंय. उलट ह्या दोघांनी मला आनंदात सांभाळायला पाहिजे, ही करायला पाहिजे, तर हीच मला दुःख द्यायला लागलंय भावा बहिणीनं. म्हणल्यावर माझं बी कसं जीवाला वाटेल सांगा की तुम्ही, की मला दोन लेक असताना सुद्धा काय उपयोग नसल्यावानीच आहे का नाही? पाक येड्यावानीच करायला लागलंय, कसंच करायला लागलं. त्या बारक्याला बी घालती कशी तरी समजूत की जाऊ दे, असं नाही करायचं, कोणाच्याच नादाला नाही लागायचं, आपलं काम भलं ना आपण भलं. तर भावा बहिणीनं तो करतोय बी काम, मला भांडला बरं का त्यो, पण भावा बहिणीनं शेवट हे आईचा जीव आहे. मला असं वाटतंय की करमाना मला. मग योगिता म्हणते खा पी, तुला अशी करत्यात तुला तशी करत्यात, तर तू कशाला त्यांचा विचार करते करते. तर भावा बहिणीनं शेवटी आईचं काळेच आहे. मी इकडं आल्याच्या नंतर त्याने मला कसला फोन केला नाही किंवा विचारलं नाही किंवा तू कशी आहे, काय आहे, बरं आहे का तुला, तू व्यवस्थित पुचली का, असं काय सुद्धा विचारलं नाही. तर भावा बहिणीनं मी सकाळी होऊन फोन योगिताला म्हणलं दे गं मला फोन लावून, तो काय करतोय मला बघू दे, हे करू दे. तर भावा बहिणीनं आवे आपला कामाला जातोय बघा. तर मला म्हणला मी कामाला आलोय की ठेव फोन, म्हणला बोलाय वेळ नाही. तर भावा बहिणीनं आपलं ज्यादा काय बोलणं बी झालं नाही, दोन शब्द बोलला आणि ते मिस्त्री सारखा त्याला म्हणायला लागला की दी माल दी इटा दे असं. मग ते मला म्हणला की आई ठेव, मी नंतर बोलू आपण. मग भावा बहिणीनं मी ठेवून दिला, त्याचा बी मजकूर मला काय कळाला नाही. तर ती पिंकी बी आपलं व्यवस्थित खाया पिया घालते, हे करते. आता जसं तिला होईल तसं ती लहान बाळाचं जसं झोपलं हे की आपलं स्वयंपाक पाणी करते, हे करते, देते आपल्या तिथल्या शक्तीनं सारा आपला हे करते. आता उपाशी कोण ठेवतं का भावा बहिणींनो? कसं नाही कसं गाठ तुकडा माणूस घालता येत की खायला, तर देते ती बी आपलं जेवण हे करून त्यांना. आता मी त्यांना तिला एकच सांगणार होते की पोरग रडत कडत काय त्यांना खाया पिया घालू नको, फिरू दे असंच येड्यावाने. पण तिला पण वाईट वाटत असेल की परत तिला वाटत असेल की सासू नाही म्हणल्याच्या नंतर आपल्याला करावंच लागेल, कसं उपाशी ठेवायचं हे असं ती बी लाज काज करतेच की भावा बहिणींनो. मग आपण कोणाला दोष द्यावा, कोणाला बोलावं, कोणाची चुकी धरावी सांगा की तुम्हीच.
काय कोणा चुकी, फक्त एवढंच वाटतं की सगळ्याचं चांगलं व्हावं, मग आपण चांगलं बघायचं होतं, पण तिथं आपल्याला वाईट ठरवतात, काय करायचं.
चांगला परपंच करावा, सगळं सोडून द्यावं, आनंदात राहावं, खुशीत राहावं, हीच आईचं म्हणणं असतं भावा बहिणीनं. आणि कुठल्या आईला वाटतं का आपल्या लेकराचं वाटोळ व्हावं की असं व्हावं? कुठल्याच आईला वाटत नाही ना भावा बहिणीनं. हा सांगा आता तुम्ही. मग आता मी काय करू आणि मी कोणाला वाईट बोलू आणि कोणाची बाजू धरू सांगा ना तुम्हीच भावा बहिणींनी. ते मग म्हणतो तुझ्या लेकीन तूच बघ, तुझ्या लेकीन तूच बघ. पण आता मी लेकीनला वाईट हो का लेकांना वाईट हो सांगा की कोणाला हो? आता ही माझीच आहे ती सगळी, मग आता मी कोणाची बाजू धरून बोलू?
अगं पण त्यांना वाईटच कोण शिकवतं मला सांग काय तू.
वाईट शिकवतच नाही ना कोण.
चांगलं सांगायचा प्रयत्न करतोय आणि ते ज्या ज्या वेळ ज्या त्या वेळा ते तोडून बोलल्यासारखाच बोलतो.
आणि
माझा कोण विचार करतं, माझा कोण, अरे विचार पैसा पाणी दिलेलंच हे माणूस की नसती.
सारखा अहो भावा बहिणीनं तर बहिणींना तर म्हणून द्या म्हणून द्या, पण ते मला सुद्धा जन्म दिलेला आईला म्हणतो की तू कुठं माझी माया करते, तू कुठं माझा विचार करते, की तू तू कुठं माझं काय बघते. आता ह्याचं काय बघू भावा बहिणीनं, त्यानेच माझं बघायचं तर. हा तरी बी आपण काय म्हणतो, जाऊ द्या, त्याच्या डोक्यात 17 किडा आहेत, कशाला आपलं काय त्याला सांगायचंय.
कशाचं किड, सोन्यासारखा संसार आहे, सोन्यासारखा परपंच, सोन्यासारखी लेकरं, करायचं खायचं.
आणि आणि भावा बहिणीनं मी त्याला कधीच म्हणत नाही की
तर कामाधामात त्याला बहिणी जरा देते त्या एका भाऊ का आहे ह्याला कुणाचं कुणाचा ह्याच्या लोड आहे त्याच्या परपंचाचाच.
खूप त्याच्यात परपंचाचा लोड आहे, त्याच्यात लेकरा बाळाचा.
तुझं तू काम धंदा कर, तुझ्या लेकरांचं तुझ्या बायकोच बघ, ह्याला कोण ताप देतंय मला सांग तू.
हो. अगं मी तर कसला त्याला त्रास देत नाही, कसलंच नाही, कसलंच काय नाही.
तुझा त्रास आहे का त्या भावाचा त्रास आहे का?
हं.
बहिणी बहिणी येऊन दर महिन्याला कुठल्या सणाला त्याच्या दारात बसल्या तर आम्हाला हेच पाहिजे ना आम्हाला तेच पाहिजे असं म्हणलं तर नडी आडीला ज्या त्या टायमाला मदत पण करतोय त्याला.
हम्म. त्याला दवाखान्यात सकाट मी चल म्हणत नाही. हं?
मग त्याला हाय कुणाचा लोड मला सांग की तू.
मग त्याला हाय कोणाचा लोड, हाय कोणाचा त्रास का काय, का ते मजा करतोय का काय करतोय, हीच काय समजाना भावा बहिणींना आम्हाला तर.
त्याला बाबा मग म्हणायला असतं ह्याला बहिणींचा लय हे हाय त्रास हाय, आईचा लय ताप हाय, सगळ्याचं परपंच ह्याला बघावं लागतं ते.
की आईचा लय ताप हाय, की आईला सांभाळायला लागतंय, भावाला सांभाळायला लागतंय, असं बी काय नाही.
का देतो घेतो पाच पैशाची कधी आशा नाही केली आम्ही.
त्याचं तर कधीच कोणाला काय नाही, कधीच नाही भावा बहिणींनो. आम्ही तरी त्याला असलं नसलं तरी देव घेव ही हो, पण त्याचं भावा बहिणींनो मी एवढी त्याची स्वतःची आई आहे, पण मी कधीच त्याला म्हणत नाही की माझ्या घरात ही नाही देतो का, ती नाही देतो का, नाही. उलट तोच म्हणला ना, आई मला अमकं नाही देते का, आई मला तमकं नाही, तरी पण भावा बहिणींनो मी देते. मग आणि काय कराय काय पाहिजे? आणि लयच त्याने बावळाटवाने धरलंय, कायच करतोय कसंच करतोय, आपल्याला तर काय समजाना त्याचं. आता मग आपली इकडं आली योगिताकड, म्हणलं आपल्या डोक्यातलं जाईल ही होईल, पण कुठलं डोक्यातलं जात आहे सारखं त्यांचं हायच डोक्यात विचार माझ्या. आता मग योगिता म्हणते आई तू आपलं खाऊन पिऊन मजात राहा, हे कर. आता सोन्याचा घास ती खाया घालते भावा बहिणींना, आणि इकडं आल्यापासून खाते पण मी. आणि असं डोक्यात काय असं बसलं माझ्या की लगेच नाराज मन होतंय हे होतंय, सारखं झुरणी लागल्यावाने,
काय नको नारा बिराज मन करून राहू दे, सांगितलं त्यांना काय नाही त्याचं काय करायचं.
सारखं झुरल्यावाने आपलं जीवन.
त्याने वेळ स्वतःला आवर घालावा बस एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
तर माझं भावा बहिणीनं माझं पण एकच म्हणणं आहे की त्याने येरावाळी सुधरावं आणि आपली लेकरं लहान लहान आहेत, तोच आपल्या लेकरांच्या हातून आबरू घालवून घेऊन आहे, ही व्हावं, मान सन्मान सगळं लेकरांनी द्यावं, असं वागावं, एवढंच म्हणणं आहे भावा बहिणींनो माझं.